हाय, हॅलो, नमस्कार. आज मी तुम्हाला एक कविता ऐकवणार आहे आणि त्या कवितेचं नाव आहे धुके असे पडले की. आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या कवितेला सुरुवात करूया. धुके असे पडले की, धुके असे पडले की, धुक्याचा महाल आकाशी. धुके असे पडले की, धुक्याचा महाल आकाशी. सोपान त्याचा असा की, त्यावरी उभी तू टोकाशी. सोपान त्याचा असा की, त्यावरी उभी तू टोकाशी. तू परी अस्मानीची, मी फकीर धरतीचा. तू परी अस्मानीची, मी फकीर धरतीचा. वाट अशी भयंकर, मार्ग नसे परतीचा. वाट अशी भयंकर, मार्ग नसे परतीचा. विचार तरी काय करावा, तोही थांबला तर्कापाशी. विचार तरी काय करावा, तोही थांबला तर्कापाशी. सोपानावरून खुणवू नको, जीवाची होईल तडफड. सोपानावरून खुणवू नको, जीवाची होईल तडफड. तुझ सवेवर जायचे तर, प्राणपाखरू करेल धडपड. तुझ सवेवर
जायचे तर.
प्राणपाखरू करेल धडपड. इथे जगुनी काय करावे, आता जावे स्वर्गलोकाशी. इथे जगुनी काय करावे, आता जावे स्वर्गलोकाशी.